नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजचा व्हिडिओ स्त्री पुरुषांच्या प्रजनन संस्थेच्या संदर्भातल्या समस्यांवरती आहे. महिलांमध्ये अनियमित मासिक स्राव, हॉर्मोनल इम्बॅलन्स, ओव्ह्युलेशनचे प्रॉब्लेम, वंध्यत्व म्हणजेच इन्फर्टिलिटी किंवा रिकरंट ॲबॉर्शन, तर पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असणं, ईडी प्रॉब्लेम किंवा मेल इन्फर्टिलिटीची लक्षणं आजकाल खूप जास्त स्वरूपात दिसतात. अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटीचे केसेस देखील आजकाल खूप स्वरूपात दिसतात आणि त्यावर खर्चिक अशा I U I, I V F सारख्या ट्रीटमेंट घेऊन देखील लोकांना त्याचा फायदा होत नाही. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये रसायन, वाजीकरण, शुक्रजनन, शुक्रशोधन, प्रजास्थापन करणाऱ्या औषधी द्रव्यांबद्दल डिटेल वर्णन आलेलं आहे. त्यातीलच पाच औषधी द्रव्यांबद्दल आज आपण बघणार आहोत. त्यांचे फायदे काय किंवा त्यांचा सेवनविधी कोणता किंवा त्यांची योग्य मात्रा काय ही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे वंध्यत्वावरती औषधी द्रव्यांशिवाय सुद्धा चिकित्सा केली जाऊ शकते का हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. चला बघूया की वंध्यत्वावरती सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात प्रभावशाली औषधी द्रव्य कोणतं. सगळ्यात पहिलं औषधी द्रव्य म्हणजे सफेद मुसळी. सफेद मुसळीच्या मुळाचा वापर औषधी द्रव्यासाठी केला जातो. सफेद मुसळी ही स्त्री आणि पुरुष या दोघांसाठीही लाभदायक आहे. सफेद मुसळी शरीरात स्निग्धता देण्याचं काम करते. ती पचण्यास जड आहे. ती शरीरामध्ये वात आणि पित्त कमी करून कफ वाढवणारी आहे, शरीराला थंडावा देणारी आहे. त्याचप्रमाणे सप्तधातूंची निर्मिती करणारी आहे, त्यातही शुक्रधातू वाढवणारी आहे. त्यामुळे पुरुषांमध्ये जर शुक्रक्षय असेल म्हणजे शुक्राणूंची संख्या कमी असेल, ईडी प्रॉब्लेम असेल किंवा मेल इन्फर्टिलिटीसारखी लक्षणं असेल तर त्याच्यावरती सफेद मुसळी अत्यंत लाभदायक औषधी द्रव्य आहे. चला बघूया की याचा सेवन कसं करायचं आहे. तर सफेद मुसळीचं चूर्ण तीन ते पाच ग्रॅम स्वरूपात घेऊन म्हणजेच अर्धा ते एक चमचा किंवा एक टीस्पून या स्वरूपात घेऊन ते दुधातून किंवा पाण्यामध्ये एकत्र करून दिवसातून एक ते दोन वेळा सेवन करायचं आहे. त्याचप्रमाणे सफेद मुसळी पाक देखील मिळतो, तर तो एक ते दोन चमचा पाण्यातून किंवा दुधातून तुम्ही तुम्ही दिवसातून एक वेळा सेवन करू शकता. आता कॉम्बिनेशनमध्ये आपण कसं घेऊ शकतो, तर सफेद मुसळी, ज्येष्ठमध, अश्वगंधा आणि शतावरी यांचं चूर्ण सममात्रेत घ्यायचं आहे आणि ते तीन ते पाच ग्रॅम या स्वरूपात घेऊन दुधातून किंवा पाण्यातून दिवसातून एक ते दोन वेळा घ्यायचं आहे. महिलांमध्ये देखील सफेद मुसळी अत्यंत लाभदायक आहे. ज्या महिलांमध्ये मासिक स्राव जास्त होत असतो किंवा मासिक पाळीनंतर थकवा येतो किंवा ज्यांना वेट गेन करायचं आहे अशा महिलांना देखील सफेद मुसळी अत्यंत लाभदायक आहे.
किंवा ज्या महिलांमध्ये गर्भस्राव, गर्भपात, रिकरंट अबॉर्शनसारखी लक्षणं आहेत किंवा तशी हिस्ट्री जर असेल तर तुम्ही सुद्धा सफेद मुसळीचं सेवन करू शकता. आता महिलांनी सेवन कसं करायचं आहे तर सफेद मुसळी चूर्ण जे आहे तर ते तीन ते पाच ग्रॅम या स्वरूपात दुधातून किंवा पाण्यातून दिवसातून एक ते दोन वेळा सेवन करायचं आहे. कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही सफेद मुसळी, शतावरी आणि ज्येष्ठमध यांचं सममात्रेत चूर्ण घेऊन तीन ते पाच ग्रॅम या स्वरूपात दिवसातून एक ते दोन वेळा तुम्ही दुधातून किंवा पाण्यातून सेवन करू शकता. सफेद मुसळी शरीरामध्ये शुक्र धातूची निर्मिती करते, त्यामुळे ती स्त्री आणि पुरुष या दोघांनाही लाभदायक आहे. चला बघूया दुसरं औषधी द्रव्य कोणतं. दुसरं औषधी द्रव्य म्हणजे दुर्वा. ज्या महिलांमध्ये प्रदर दोष आहेत म्हणजे गर्भ मासिक स्राव जो आहे तर तो जास्त स्वरूपात होत असेल किंवा व्हाईट डिस्चार्ज असेल किंवा योनी दोष असतील, गर्भस्राव, गर्भपात, रिकरंट अबॉर्शनची हिस्ट्री असेल, अशा महिलांमध्ये दुर्वा अत्यंत लाभदायक आहे. दुर्वा गर्भाशयाला शक्ती देते, गर्भाशयाचं पोषण करते, म्हणून तिला प्रजास्थापन करणारी असं म्हटलं जातं. ज्या पुरुषांमध्ये युरिनमध्ये जळजळ आहे, शरीरात जळजळ होते किंवा युरिन फ्लो व्यवस्थित होत नसेल, अशा पुरुषांमध्ये देखील दुर्वा लाभदायक ठरते. दुर्वा या वनस्पतीला मेध्य म्हटलंय, म्हणजे ती ब्रेनसाठी चांगली आहे, त्यामुळे स्ट्रेस असेल, एन्झायटी असेल अशा लोकांना देखील दुर्वा अत्यंत लाभदायक आहे. चला बघूया याचं सेवन कसं करायचंय. तर दुर्वाचं पंचांग म्हणजे संपूर्ण वनस्पतीच औषधी द्रव्य म्हणून वापरली जाते. त्याकरिता दुर्वा घेऊन त्या स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत, बारीक चिरून त्या मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत, त्यात थोडंसं पाणी टाकून त्या आपण मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि त्याचा रस काढायचा आहे. हा तयार झालेला रस गाळून घेऊन तो त्याचं सेवन करायचं आहे. आता याची मात्रा किती तर पंधरा ते वीस एम एल म्हणजे तुम्ही दोन ते चार चमचे दिवसभरात घेऊ शकता. चला बघूया की तिसरं औषधद्रव्य कोणतं आहे, शिलाजीत. आता शिलाजीत म्हटल्यानंतर आपल्याला काय वाटतं की हे फक्त पुरुषांसाठीच योग्य आहे किंवा ज्यांना मसल बिल्डिंग करायचं आहे तर त्यांच्यासाठी ते योग्य आहे, तर असं नाही आहे. तर शिलाजीत हे स्त्री आणि पुरुष या दोघांसाठीही लाभदायक आहे. शिलाजीत शरीरातील टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवतं, त्याचप्रमाणे मसल मास, स्टॅमिना किंवा हार्ट हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी मदत करतं. हेअरफॉल असेल किंवा फटीग यांसारखी जर लक्षणं असतील तर ती कमी करण्यासाठी देखील शिलाजीत मदत करतं. आयुर्वेदामध्ये शिलाजीताला उत्कृष्ट वाजीकरण औषध म्हटलेलं आहे, म्हणजे वंध्यत्वासाठी अतिशय उत्तम औषध शिलाजीत आहे. शिलाजीत हे सर्व रोगनाशक आहे, म्हणजे सर्व व्याधींवर आपण याचा प्रयोग करू शकतो. शिलाजीत शरीराला बल देतो, इंद्रियांना बल देतो, त्याचप्रमाणे शुक्रधातू वाढवणार आहे, म्हणजे शुक्रधातूच्या संदर्भातले जे काही व्याधी आहेत तर ते कमी करण्यासाठी शिलाजिताची मदत होते. म्हणूनच वंध्यत्वावरचं सर्वात श्रेष्ठ औषध आपण शिलाजीत म्हणू शकतो. महिलांमध्ये ॲनिमिया असेल, थकवा, किंवा सांध्यांमधील वेदना असेल, वंध्यत्व यावरती अतिशय उत्तम औषध आहे. अँटी एजिंग म्हणून देखील शिलाजीत काम करतं. परंतु गर्भवती महिलांनी किंवा स्तनपान करणाऱ्या मातांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच शिलाजिताचं सेवन करायचं. आता याचं सेवन कसं करायचं आहे तर पी साईज अमाऊंट म्हणजे वाटाण्याच्या वाटाण्या एवढा मात्रेमध्ये शिलाजीत घ्यायचं आहे आणि ते दुधात एकत्र करून तुम्ही याचं सेवन करू शकता. चला बघूया चौथी वनस्पती किंवा चौथं औषधी द्रव्य कोणतं आहे तर शतावरी. शतावरी हे स्त्री आणि पुरुष या दोघांसाठीही अत्यंत लाभदायक आहे. तसं बघायला गेलं तर संपूर्ण परिवारासाठी शतावरी योग्य आहे. म्हणजे लहान मुलांपासून वृद्ध लोकांपर्यंत सगळेजण याचं सेवन करू शकतात. म्हणूनच आयुर्वेदामध्ये तिच्याबद्दल असं म्हटलेलं आहे की वातपित्त हरी वृषा स्वादु तिक्ता रसायनी. म्हणजे काय तर शतावरी थंड स्वभावाची आहे, गोड रसात्मक आहे, शरीरामध्ये बल्य देणारी म्हणजे बृहण करणारी आहे, म्हणजे शरीराला स्ट्रेंथ देणारी आहे, वातपित्त कमी करणारी आहे, थकवा कमी करणारी आहे, शरीरामध्ये शुक्र धातूची निर्मा निर्मिती करणारी रसायन म्हणून तिला ओळखलं जातं. म्हणजेच काय की शतावरी हे टॉनिक म्हणून आपण सेवन करू शकतो. हिला शुक्रल म्हटलेलं आहे, म्हणजे काय तर शुक्र धातूची निर्मिती करणारी आहे. म्हणजेच पुरुषांमध्ये जर शुक्रक्षय म्हणजे शुक्राणूंची संख्या कमी असेल तर शतावरीचं सेवन नक्की केलं जाऊ शकतं. शतावरी गर्भाला पोषण देणारी आहे, त्यामुळे प्रेग्नंट महिलांनी संपूर्ण प्रेग्नन्सी पिरियडमध्ये शतावरीचं सेवन करणं अत्यंत लाभदायक आहे. त्याचप्रमाणे स्तनपान करणाऱ्या मातांनी देखील शतावरीचं सेवन नक्की करावं. रिकरंट ॲबॉर्शन किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी दूध व्यवस्थित येत नसेल तर शतावरीचं सेवन करणं अतिशय फायदेशीर ठरतं. ज्या महिलांमध्ये मासिक स्राव जास्त स्वरूपात होतो अशा महिलांनी देखील शतावरीचं सेवन नक्की करावं. आता याचं सेवन कसं करायचं आहे तर शतावरी चूर्ण तीन ते पाच ग्रॅम या स्वरूपात तुम्ही दुधातून किंवा पाण्यातून दिवसातून एक ते दोन वेळा घेऊ शकता. त्याचप्रमाणे शतावरी कल्प एक ते दोन चमचा दुधातून किंवा पाण्यातून तुम्ही दिवसातून एक ते दोन वेळा घेऊ शकता. त्यानंतरचं औषधी द्रव्य आहे ते म्हणजे मखाणे. मखाणे हे गर्भाशयाला पोषण देणारे आणि प्रजास्थापन करणारे आहेत. त्याला फॉक्सनट किंवा संस्कृतमध्ये मखान्न असं म्हटलं जातं. मखाणे हे पचण्यास जड आहेत, शरीराला थंडावा देणारे, स्निग्ध स्वरूपाचे आहेत. त्याचप्रमाणे शरीरातील वात पित्त कमी करणारे आहेत. ज्या महिलांना वेट गेन करायचं आहे तर त्यांच्यासाठी देखील मखाणे अतिशय उत्तम आहेत. गर्भावस्थेनंतर किंवा डिलिव्हरीनंतर जो येणारा थकवा आहे तर तो कमी करण्यासाठी मखाणे मदत करतात. ज्या महिलांमध्ये मासिक स्राव जास्त स्वरूपाचा आहे तर तो कमी करण्यासाठी देखील मखाणे मदत करतात. मखाणे हे शुक्रजनन आणि शुक्रस्तंभन करणारे आहेत. शुक्रजनन म्हणजे काय तर ज्या पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी आहे त्यांच्यामध्ये ती वाढवायचं काम मखाणे करतात.
शुक्रस्तंभन म्हणजे काय, तर ज्या पुरुषांमध्ये शुक्रमेह म्हणजे काय की युरिनमधून शुक्रधातू जर शरीराबाहेर पडत असेल तर तो तिथे थांबवण्याचं काम मखाणे करतात, म्हणजे शुक्रस्तंभन करण्याचं काम मखाणे करतात. शरीरामध्ये जर जळजळ होत असेल तर ती कमी करण्यासाठी देखील मखाणे मदत करतात. मखाणे हे हार्टसाठी देखील उत्तम आहे. बघूया याचं सेवन कसं करायचं आहे. मखाणे हे पचण्यास जड आहे, त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये याचं सेवन करायचं नाही. दहा ते बारा मखाणे आपण घेऊ शकतो. त्यासाठी ते तुपामध्ये भाजून त्याचं सेवन करू शकता किंवा दुधामध्ये एकत्र करून त्याच्यात ड्रायफ्रुट्स टाकून सुद्धा आपण याचं सेवन करू शकतो, की याच्यामुळे वेट गेन होण्यासाठी मदत होईल. परंतु ज्या महिलांमध्ये वेट गेन ऑलरेडी आहे किंवा पी सी ओ डी आहे, इन्फर्टिलिटीसारखी लक्षणं आहेत, तर अशा महिलांनी ड्राय रोस्ट करून किंवा चिवडा करून मखाणे सेवन करायचे आहेत. याने काय होणार आहे की मखाणे पचण्यास जड आहेत, त्यामुळे ते उशिरा पचणार आहेत आणि आपण जेवणानंतर जे सतत मंचिंग करत असतो किंवा सतत काहीतरी खात असतो तर ते कमी होणार आहे आणि हेल्दी वेट लॉस होण्यासाठी मदत होणार आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं की स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी देखील वंध्यत्वावरती कोणती औषधद्रव्य उत्तम आहेत किंवा लाभदायक आहेत. पण असं असू शकतं का की कोणत्याही औषधी द्रव्यांशिवाय वंध्यत्वावर चिकित्सा होऊ शकते का? तर याचं उत्तर चरक ऋषींनी दिलेलं आहे. चरक ऋषींनी चरक संहितेतील सूत्रस्थानातील पंचवीसाव्या अध्यायात सांगितलेलं आहे की सोमनस्य गर्भधारणाम श्रेष्ठम, म्हणजे काय की तुमचं मन प्रसन्न असेल, तुमचं मन आनंदी असेल तर गर्भधारणा करणाऱ्या उपायांमधील सर्वश्रेष्ठ उपाय हाच आहे. आजकाल लोकांना स्ट्रेस, एन्झायटी, चिंता, भय, शोक, ईर्ष्या यांसारखी मानसिक लक्षणं दिसतात. तुम्हाला जर चिंता असेल तर तुमच्या शरीरातील जे सप्तधातू आहे तर त्यांचं व्यवस्थित निर्मिती होणार नाही, तुमच्या रसधातूचीच व्यवस्थित निर्मिती होणार नाही, त्यामुळे पुढचे जे धातू आहेत म्हणजे शुक्रधातूपर्यंतची जी निर्मिती आहे तर ती व्यवस्थित होणार नाही आणि शुक्रधातूची निर्मिती व्यवस्थित न झाल्याने गर्भधारणा राहणार नाही. तुम्हाला जर गर्भधारणा राहण्यासाठी प्रॉब्लेम येत असतील, तुमचे जर रिपोर्ट नॉर्मल असतील आणि गर्भधारणा तरीही राहत नाही तर तुम्ही तुमचं मन आनंदी ठेवा, मन प्रसन्न ठेवा. याने काय होणार आहे की हॉर्मोनल बॅलन्स राहील, तुमचं ओव्ह्युलेशन व्यवस्थित होईल, जे तयार होणारं बीज आहे तर ते चांगल्या प्रतीचं तयार होईल आणि गर्भधारणा व्यवस्थित राहण्यासाठी मदत होईल. आता बघूया की कोणत्या चार गोष्टी चांगल्या प्रतीच्या असणं गरजेचं आहे की जेणेकरून गर्भधारणा व्यवस्थित राहील. यासाठी आयुर्वेदामध्ये एक श्लोक आलेला आहे, ध्रुवम चतुर्णम सानिध्यात गर्भस्यात विधिपूर्वकः ऋतुक्षेत्र अंबुबीजानाम सामग्र्यात अंकुरो यथा, म्हणजेच एखाद्या बीपासून जर रोप तयार होण्यासाठीची प्रक्रिया घडण्यासाठी चार गोष्टी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्यामध्ये ऋतू, ऋतू म्हणजे काय की व्यवस्थित ऋतू असणं गरजेचं आहे. क्षेत्र म्हणजे जमीन चांगली असणं गरजेचं आहे. अंबू म्हणजे पावसाचं पाणी असणं गरजेचं आहे आणि बीज म्हणजे उत्तम प्रतीचं बीज असणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगलं रोप तयार होईल, चांगलं पीक तयार होईल. त्याच प्रकारे गर्भधारणा राहण्यासाठी सुद्धा या चार गोष्टी चांगल्या प्रतीच्या असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय की ऋतू, ऋतू म्हणजे काय की ओव्ह्युलेशन पिरियड म्हणजेच गर्भधारणेसाठी स्त्रीचं वय हे योग्य असणं गरजेचं आहे. क्षेत्र, क्षेत्र म्हणजे काय की गर्भाशयाची स्थिती किंवा जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्ग ऑर्गन आहेत तर त्यांची हेल्थ चांगली असणं गरजेचं आहे. अंबू, अंबू म्हणजे काय की आहार रस, आहार रसाने काय होणार आहे की गर्भाचं पोषण चांगलं होणार आहे. त्यामुळे आपण घेणारा जो आहार आहे तर तो उत्तम प्रतीचा असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे बीज, स्त्री बीज आणि पुरुष बीज हे उत्तम प्रतीचं असणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे जो राहणारा गर्भ आहे तर तो उत्तम प्रतीचा राहणार आहे. जी राहणारी गर्भधारणा आहे तर ती चांगली राहणार आहे, तुमची पूर्ण प्रेग्नन्सी चांगली कंडक्ट होणार आहे आणि त्यानंतरची जी डिलिव्हरी आहे तर ती सुद्धा व्यवस्थित होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळेच ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज या चार गोष्टी आहेत या उत्तम प्रतीच्या असणं अत्यंत आवश्यक आहे. याच प्रकारे आयुर्वेदामध्ये अत्यंत सूक्ष्म विचार केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वंध्यत्वावरती कोणत्या पाच औषधी द्रव्य चांगली आहेत किंवा लाभदायक आहेत, त्यांचं सेवन कसं करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण औषधी द्रव्यांशिवाय देखील वंध्यत्वावर चिकित्सा करू शकतो का, किंवा कोणत्या चार गोष्टी चांगल्या प्रतीच्या असणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमची गर्भधारणा चांगली राहील किंवा तुम्हाला होणारा जो गर्भ आहे तो तो चांगल्या प्रतीचा राहील. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.